नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत पैठणी साडीचा सुंदर असा प्रकार शेअर करणार आहे, जो की आहे लोटस पैठणी. ही साडी सध्या खूपच फॅशनमध्ये आहे. तसे तर पैठणी साडीमध्ये नेहमीच वेगवेगळे आणि आकर्षक असे पॅटर्न येत असतात, पण सध्या लोटस पैठणी ही सगळ्यांची पसंतीची झाली आहे, कारण तिचे सुंदर रंग आणि बॉर्डरवरील भरगच्च डिझाईन या साडीला वेगळाच रिचनेस देते. लोटस पैठणी म्हणजे पैठणीच्या साडीवर किंवा पदरावर कमळाची डिझाईन असलेला प्रकार. कमळ हे पवित्रता, सौंदर्य आणि आधुनिकतेचे प्रतीक मानले जाते. लोटस पैठणीमध्ये पारंपरिक डिझाईन आणि आधुनिक रंगाची निवड केली जाते, त्यामुळे ती आधुनिक वधू आणि महिलांसाठी आकर्षक ठरते. ह्यामध्ये आपले परंपरागत रंग निळा, गुलाबी, हिरवा आणि जांभळा यांचा समावेश आहे. तसे तर पेस्टल शेड देखील खूपच सुंदर दिसतात. तुम्हालाही तेच तेच रंग घालून बोर झाले असेल तर तुम्ही अशा पेस्टल शेडचा विचार तुमच्यासाठी करू शकता. या साडीचे कापड प्युअर मलबेरी सिल्क आहे आणि सोन्याच्या जरीचे वापर करून ह्या साडीवर नक्षीकाम केले आहे, जे की दोन्ही बाजूंनी सारखे असते. अशा प्रकारच्या साड्या घातल्यावर एक वेगळाच रॉयल लुक मिळतो, जर ह्या साड्यांना योग्य पद्धतीने कॅरी केले तर. ह्यासाठी काही टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. जसे की तुम्ही बघू शकता, मुळातच साडी खूप हेवी वर्क असल्यामुळे या साडीवर जेवढे मोजके दागिने तुम्ही घालाल तेवढी तुमची साडी स्टँड आउट होईल. मिनिमल मेकअप, मोजके दागिने आणि गोल्डन कोल्हापुरी चप्पल ह्या साडीला आणखीनच रॉयल बनवेल आणि तुम्हाला सगळ्यांपेक्षा वेगळे दाखवेल. लोटस पैठणी साडी ही केवळ एक परिधान नाही, तर ती महाराष्ट्राच्या समृद्ध परंपरेचा आणि कलेचे प्रतीक आहे. तर अशी एक पैठणी तुमच्या वॉर्डरोबमध्ये असायलाच पाहिजे. ह्या साड्यांची किंमत अगदी 2200 पासून ते 50,000पर्यंत आहे. तुम्ही तुमच्या बजेटनुसार ही पैठणी तुमच्यासाठी घेऊ शकता. तुम्हाला जर ही साडी घ्यायची असेल तर कमेंटमध्ये लिंक टाईप करा, मी लिंक तुम्हाला प्रोव्हाइड करेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.